Indian army, N D R F, पोलिसांकडून थेट नदीपात्रात बचाव प्रात्यक्षिके. सांगलीच्या कृष्णा नदीला निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून कृष्णा नदीपात्रात मॉकड्रिल घेण्यात आली आहे. इंडियन आर्मी, एन डी आर F आणि पोलीस यांच्या संयुक्त पथकांकडून थेट कृष्णा नदीच्या पूरबाधित क्षेत्रामध्ये बचाव कार्य प्रात्यक्षिका घेण्यात आली आहेत. कृष्णा नदीने सध्या चाळीस फूट ही इशारा पातळी ओलांडली असून संथ गतीने कृष्णेची धोका पातळीकडे वाटचाल सुरू आहे. तर पावसाचा जोर ओसरल्यामुळे कृष्णा काठाला थोडासा दिलासा मिळाला आहे. मात्र कोयनेतून विसर्ग कायम आहे. त्यामुळे संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर प्रशासन हाय अलर्ट मोडवर असून त्याचाच एक भाग म्हणून कृष्णेच्या पात्रामध्ये मॉकड्रिल घेण्यात आली असून नागरिकांनी कोणत्याही परिस्थितीत घाबरून जाऊ नये, प्रशासन आणि परिस्थितीशी मुकाबला करण्यास सज्ज असल्याचा अप्पर पोलीस अधीक्षक ऋतिक खोखर यांनी स्पष्ट केलं आहे.
काय नेमकी परिस्थिती आणि कशा पद्धतीने अ, प्रशासन सज्ज आहे?
SANGLI जिल्ह्यामध्ये जे करंटली परिस्थिती आहे, पुराची परिस्थिती, ते कंट्रोलमध्ये आहे. जिल्हा प्रशासनची पूर्ण तयारी आहे. आमच्याकडे एन डी आर एफची जे टीम आहे ते मागच्या चाळीस दिवसापासून आमच्याकडेच आहे आणि सध्या आर्मीची जी एक टीम आहे ते पण आमच्याकडे पोहोचलेली आहे. सध्या आम्ही आर्मीची टीम, एन डी आर एफची टीम टीम आणि लोकल पोलीस यांनी एक मॉक ड्रिल पण घेतलेली आहे. उद्या पण आमच्याकडे ग्रामीण भागामध्ये मॉक ड्रिलचे आयोजन केलेलं आहे. तर जिल्हा प्रशासन पूर्ण तयारीमध्ये आहे आणि नागरिकाला पण आव्हान आहे की काही घाबरण्याची परिस्थिती नाही आहे. जर भविष्यामध्ये काही पण परिस्थिती उद्भवली तर जिल्हा प्रशासन एकदम तयार आहे. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.